या ठिकाणी ग्रामसभा झाली, काय काय विषय झाले?
हम्म. ग्रामसभेमध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टीने सर्व विषय झाले. महिला सबलीकरणाच्या संदर्भामध्ये विषय झाला, कार्यकारिणी निवडीच्या संदर्भात विषय झाला. त्याच्यानंतर पेसा पाच टक्के आबंध निधी आराखडे मंजुरीच्या संदर्भात विषय झाला आणि तंटामुक्ती अध्यक्ष असेल किंवा विविध योजनांच्या मधले लाभार्थी निवड असेल, या सर्व विषयांच्यावर ग्रामसभेमध्ये चर्चा विचारविनिमय झाले. अशा प्रकारे हे सर्व ग्रामसभा अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली.
मगाशी त्यांनी ग्रामस्थांनी प्रश्न विचारला होता की दोन हजार चोवीस पासून एकही ग्रामसभा झाली नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे, दोन हजार चोवीस पासून ग्रामसभा झाली नाही, कारण ग्रामसभेचा कोरम अभावी ग्रामसभामध्ये होत नाही. हा भाग मोलमजुरी करून जगणारा भाग आहे, शेतकरी वर्ग आहे आणि ग्रामसभेपेक्षा त्यांना उदरनिर्वाहाचं महत्त्वाचं वाटत असल्या कारणानं ग्रामसभेला ग्रामस्थ कमी उपस्थित असतात आणि पेसा भाग असल्या कारणानं शंभर पेक्षा जास्त किंवा एकूण मतदारसंघाचा पंधरा टक्के उपस्थिती असल्याशिवाय ग्रामसभा होत नाही आणि त्याच्यामुळे मग कोरम अभावी ग्रामसभा होऊ शकत नाही ग्राम भागामध्ये.
आज कोरम पूर्ण झाला का?
आज कोरम पूर्ण झाला.
त्यांनी मगाशी एक प्रश्न विचारला की ज्या ठिकाणी ग्रामसभा तहकूब झाली त्याच ठिकाणी ग्रामसभा घ्यायची.
बरोबर आहे, ज्या ठिकाणी ग्रामसभा तहकूब झाली त्याच ठिकाणी घ्यायची असते असा अधिनियम आहे, परंतु तीन तीन वेळा ग्रामसभा त्या ठिकाणी घेऊनही कोरम अभावी होत नाही. पर्यायानं लाभार्थी निवड असेल, पेसा निधीचा खर्च असेल किंवा वित्त आयोगाचा खर्च असेल, याच्यावर चर्चेने विचार विनिमय करायला येत नाही आणि तो निधी अखर्चित राहतो आणि म्हणून केवळ जनतेच्या सोयीसाठी निधी खर्च व्हावा, जनतेच्या सुखसुविधा वाढाव्यात यासाठी ही ग्रामसभा बदलली आणि त्या संदर्भात आपण डेप्युटी शिवणला पत्र देऊन कळवलेलं आहे आणि डेप्युटी गट विकास अधिकाऱ्यांना पण लेखी कळवलेलं आहे की अशा अशी ग्रामसभा झाली होती तीन, पण ते कोरम अभावी न झाल्याने ही ग्रामसभा मुथाणे या ठिकाणी घेण्यात येत आहे. आणि हा निर्णय हा, हा निर्णय सरपंच उपसरपंच सर्व कार्यकारिणी यांच्या संमतीने घेण्यात आलेला आहे.
या ठिकाणी ग्राम ग्राम या ठिकाणी एका ग्रामस्थाने असं तुम्हाला प्रश्न केलेला आहे की ग्रामसभा झाली नाही, वर्षभर ग्रामसभा झाली नाहीये, या ठिकाणी सरपंच बाद आहे, म्हणजे याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म हम्म जसं रिपोर्ट केलेला आहे ना आम्ही जिल्हा परिषदला गट विकास अधिकाऱ्यांना तसं कळवलेलं आहे.
अं, त्यानंतर ग्रामसभेमध्ये समजा एक ग्रामस्थांनी काही माहिती मागवली, ग्रामपंचायतमधून काही माहिती मागवली, मग ती माहिती देण्यासाठी ग्रामपंचायतीला एवढा का अं, विलंब लागतो?
हम्म माहिती अधिकारामध्ये माहिती मागवली आहे, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जनमाहिती अधिकारी हा शासनाचा अधिकारी असतो आणि जी अर्जदाराने माहिती मागवलेली असते ती जनमाहिती अधिकारी देत असतो. पदाधिकारी ती माहिती देत नाही. जनमाहिती अधिकारी हा ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकारी आहे आणि ते त्यांनी माहिती द्यायची असते.
गेले आठ महिने झाले त्यांनी माहिती अधिकार दिलेला आहे, त्याचं ग्रामपंचायत उत्तर का दिलं नाही?
हो. ते तेच सांगतो, जनमाहिती अधिकारी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहे, त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी ती माहिती द्यायची असते. जर विहित कालावधीमध्ये माहिती दिली नाही तर तो अर्जदार अपिलामध्ये जाऊ शकतो. पहिल्या अपिलाची सुनावणी झाल्यानंतर जनमाहिती अधिकारी त्या सुनावणीला असतो, अर्जदार त्या सुनावणीला असतो आणि प्रथम अपिली अधिकारी आहे तो जनमाहिती अधिकाऱ्याला आदेश देत असतो. त्या पद्धतीने जनमाहिती अधिकाऱ्यांनी कारवाई करायची असते.
अं, आपण ग्रामसेवक, आपण या ठिकाणी ग्रामसेवक कारभार शिकवला, माहिती अधिकार आलेला आहे, आपण त्याचं उत्तर का दिलं नाही?
एक दिले म्हटलं, एक माहितीचा अधिकार दिलाय, एक दिले आता या महिन्यात दिले राजेंद्र टोंगरे म्हणून हा, खात्याला त्याला एक अं, दिले म्हटलं माहिती अधिकार.
हा.
आतापर्यंत अजून बाकीचे कोणाकोणाची माहिती किती अधिकार आली माहिती अधिकार आली?
नाही, आता एक दिले म्हटलं ते मागं नव्हतं आता म्हटलं इथे आता एक मागे रखडलेली माहिती दिले देऊ देऊ म्हटलं काय नाही, काय देऊन टाकू. ते आपल्याला जाऊ शकतो ना प्रत आपल्याला.
या एका ग्रामस्थांनी या ठिकाणी माहितीचा अधिकार टाकलेला आहे. आठ महिने झालेले आहेत. त्याच्यानंतर आता तुम्ही किती दिवसात
नाही, एक दिले तुम्हाला बोललो, एक दिले म्हटलं दिलं जायला
अजूनही काही माहिती अधिकार आलेले आहेत, ते त्यांचं कधी उत्तर देणार, किती दिवसात?
देऊ म्हटलं देऊ. हा ते ते अपीलमध्ये आता ते जा- गेले असते तर पुढचं अपील असतं ते बघू आता काय असतं तर मग देऊन टाकू काय मग. आता मी पण ते नवीन आलो इथे, एक दिले माहिती आहे राजेंद्र टोंगरे म्हणून.
सरपंच उपसरपंच नाव काय तुमचं?
मच्छिंद्र तळपे.
बरं, खरं तर तुम्ही या ठिकाणी बरेच ग्रामस्थ तुम्हालाच प्रश्न विचारत होते आणि उत्तर जे प्रश्न इथं सरपंच अध्यक्षांना विचारले गेले होते त्याचं उत्तर तुम्ही देत होतं, त्याच्या मागचं कारण काय?
नाही, कारण म्हणजे तसा विषय नाही. सरपंच आणि मी आम्ही दोघेही म्हणजे किंवा आमची बॉडी पूर्ण आम्ही एकमुखाने काम करतोय, एकत्रच काम करतोय. काही विषय त्यांना माहिती असतात, काही प्रश्नांची उत्तर त्यांनी पण दिली, काही प्रश्नांची उत्तरे मी पण दिली. जसे ज्या पद्धतीनं म्हणजे त्यांना ज्या गोष्टीची माहिती असेल त्या पद्धतीने त्यांनी दिली, ज्या प्रश्नांची उत्तर मला माहिती होती त्या पद्धतीनं मी माझ्या पद्धतीनं उत्तर म्हणजे मी ग्रामस्थांना देण्याचा प्रयत्न केला.
पण ग्रामस्थांचा असा आरोप होता की तुम्ही उत्तर देणं गरजेचं नाही, आमचा प्रश्न हा अध्यक्षांना होता, त्यावरती तुम्ही उत्तर देत होता.
नाही सर, उत्तर उत्तर महत्वाचं आहे की कोणी उत्तर दिलं हे महत्वाचं आहे. उत्तर सरपंचांनी दिलं किंवा त्यांनी दिलं किंवा मी काही मी वेगळं चुकीचं काहीतरी दिलं नाही. काही गोष्टी त्यांना माहिती नसतील, काही काही मला माहित नसतील. मग मी तेच सांगतोय की काही प्रश्नांची उत्तर सरपंच साहेबांनी सुद्धा दिली, काही प्रश्नांची उत्तर मी सुद्धा दिली. आणि आम्ही एकमुखाने काम करतोय म्हणजे आम्ही एकमेकांना बरोबर एकमेकांबरोबर काही कामं वाटून दिलेली आहेत किंवा काही कामांची एकमेकांबरोबर विभागणी केलेली आहे. ज्या कामाची ज्याला माहिती आहे त्या माणसाने त्या प्रश्नाची उत्तरं दिलेली मग उलट चांगले असतात ना. जे मला माहिती आहे ते तो प्रश्न जर सरपंच साहेबांना जर विचारला आणि त्यांच्याकडून ती जर माहिती भेटली नाही तर मग ग्रामस्थांमध्ये थोडंसं वेगळ्याच पद्धतीचं आणि तुम्ही पाहिलं तशा पद्धतीचं हे व्हायचं. म्हणून काही प्रश्नांची उत्तरं मी त्याच्यातून मी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत.
उपसरपंच साहेब, खरं तर अनेक क्षुल्लक क्षुल्लक या ठिकाणी ग्रामस्थांनी प्रश्न मांडलेले, ज्या काही समस्या होत्या त्या आतापर्यंत सोडवल्या गेलेल्या नाही, याच्यावरती तुमचं म्हणणं?
हा क्षुल्लक क्षुल्लक प्रश्न म्हणजे आता मग आताच अगोदर आपण बोलल्याप्रमाणे ग्रामसभा मला वाटतं सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मला वाटतं रेग्युलर पद्धतीची आपली जी ग्रामसभा होती ती झाली. ती मधल्या काळात विशेष ग्रामसभा झालेली होती आपले इथं काही आदिशक्ती महिला काहीतरी विषय आहे म्हणजे तो त्याचे त्या महिला ती एक विशेष ग्रामसभा झालेली होती. पण रेग्युलरची जे ग्रामसभा होती ती सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाली होती. त्याच्यानंतर आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतीमध्ये अजेंडे काढले, ग्रामसभा लावले, पण कोरम अभावी नेहमीच ग्रामसभा तहकूब होत गेल्या. त्या पद्धतीचा रिपोर्ट आम्ही तशा पद्धतीचा रिपोर्ट पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद वरिष्ठ कार्यालयाला आम्ही कळवलेले आहेत.
धन्यवाद.
ग्रामपंचायतमध्ये आता सध्या निधी निधी शिल्लक किती आहे
त्याच्यामध्ये आहे आहे चौतीस लाख.
याच्यामध्ये?
परफेक्ट आकडा नाही, थोडस हे करा, मागे पुढे असेल थोडस.
मागे पुढे होईल.
अं, तुम्ही आता कुठ कुठले विषय घेतले याच्यावरती लिहून काय?
समाज मंदिर दुरुस्ती येते,
हं.
अजेंडा तुम्ही लिहून घेतले ना कागद ते.
हा सांगा ना, काय काय जे काय विषय घेतले ते सांगा ना, कारण तुम्ही मग ते काय बोलले नाही तुम्ही ना.
काय काय ठराव घेतले घ्या.
सक्षमीकरण घेतलं आता महिला संसद त्याच्यावर ठराव घेतला आम्ही.
हा,
काही रस्ते, समाज मंदिर, अंगणवाडी दुरुस्ती, टॉयलेट येते, मुथळणे, मांडवे.
तुम्ही कुठले कुठले घेतले, ह्या समजा मुताळ्यातले कुठले घेतले, अं, मांड्यामधले कुठले घेतले, तुम्ही सांगा ना.